मंडळी, जगात पैसा आणि हवस या दोन गोष्टी अशा आहेत ज्यासाठी माणूस प्राणी कोणत्याही थराला जाऊ शकतो. एकदा का या पैसा संपत्तीची नशा कुणाच्या डोळ्यावर चढली की मग त्याला आपली आई, बाप, सख्खे बहीण भाऊ, मित्र मैत्रिणी कुणीच समोर असलेले दिसत नाही. तेव्हा मग तो ना नात्याची तमा बाळगतो ना माणूस म्हणून त्याच्या अंगी असलेल्या माणुसकीची. आजवर अनेक पोरांनी त्यांच्या आई बापाला किंवा भावाला प्रॉपर्टीसाठी घराबाहेर काढल्याच्या घटना तुम्ही ऐकल्याच असतील. त्यापैकी अनेक म्हातारे आईबाप एकतर वृद्धाश्रमाची वाट धरतात किंवा मग मंदिर, नाहीतर कोणत्या तरी पुलाखाली बसून भिक्षा मागत रडत कुडत आयुष्य व्यतीत करताना दिसतात. मागच्या 5-6 दिवसांपूर्वी शिर्डीतून एक बातमी समोर आली होती की कित्येक रिटायर्ड सरकारी नोकरदार, पोलीस कर्मचारी, वृद्ध माणसं त्यांना घरातून हाकलल्यामुळे साईबाबांच्या नगरीत येऊन भिक्षा मागत होते. बरं, आतापर्यंत कोणतीही शारीरिक इजा न करता घरातून हाकलून देण्यापर्यंतचा अन्याय कमीच होता, पण सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ भयान व्हायरल होतो, ज्यात एक मुलगी तिच्या आईला प्रॉपर्टीसाठी जनावरासारखं मारताना आणि टॉर्चर करताना दिसते. पोटची मुलगी असून स्वतःच्या आईशी असं वागणाऱ्या त्या मुलीच्या नावाने सोशल मीडियावर अनेकांनी बोटं मोडली आहेत. नेमकी काय करून कहाणी आहे त्या लेकीच्या हातून मार खाणाऱ्या आईची, थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहता vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार सदर घटना आहे हरियाणाच्या हिसारमध्ये. या प्रकरणी आरोपी मुलीविरोधात तिच्या भावाने तक्रार दाखल केली. तर हिसार जिल्ह्यातील आझादनगरमध्ये आई निर्मला देवी, वडील दिलबाग सिंग, मुलगा अमरदीप सिंग आणि मुलगी रीता सिंग यांचं कुटुंब कधी काळी गुणागोविंदाने राहत होतं. पण मागच्या 2 वर्षांपूर्वी रीता सिंग हिचे लग्न संजय पुनिया नामक व्यक्तीशी झालं. हा संजय पुनिया कर्तृत्व शून्य माणूस, कसलंही काम करत नाही, सगळ्या गोष्टी आयत्या मिळायला हव्यात अशी मानसिकता घेऊन जगणारा हा व्यक्ती. त्या दोघांच्या लग्नानंतर काही काळ सर्व सुरळीत चाललं होतं, पण संजयचा ऐतखाऊ स्वभाव त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. त्याने मागच्या 2 वर्षात त्याची पत्नी रीताला सुद्धा फुकट मिळवून ऐशो आरामात जगायची सवय लावली होती. पण ऐशो आरामात जगायचं म्हणल्यावर पैसा तर लागेल ना, त्यासाठी काय करायचं म्हणून आधी त्यांनी त्यांच्याजवळ जे काही विकण्यासारखं होतं ते विकून 1.5 वर्ष चंगळमंगळ केली. पुढे त्यांच्याकडे ठोस काही विकण्यासारखं राहिलं नाही तेव्हा संजय पुनिया याने त्याच्या पत्नी रीताला माहेरकडच्या प्रॉपर्टीतला तिच्या हिस्स्याची आठवण करून दिली. तेव्हा रीताने धडक मोर्चा तिच्या माहेरकडे वळवला आणि सातत्याने प्रॉपर्टीसाठी आईला मेंटली टॉर्चर करू लागली. त्यात भांडणं इतकी वाढली की रीताचा भाऊ अमरदीप सिंग त्याचं राहतं घर सोडून भाड्याच्या घरात राहू लागला, डोक्याला मनस्ताप नको म्हणून. पण तरीही त्याच्या लालची दाजी आणि बहिणीचं मन काही भरलं नाही. त्यांनी आईला इतका त्रास दिला की आईने नाईलाजास्तव कुरुक्षेत्र भागातील एक घर रीता आणि तिच्या नवऱ्याला देऊन टाकलं.
पण विकून मौज मजा करायची सवय लागल्यामुळे त्यांनी ते कुरुक्षेत्रमधील घर सुद्धा तब्बल 65 लाखांना विकलं आणि ते सगळेच्या सगळे पैसे हडप केले, मजा मस्ती करायला वापरले. दरम्यान एकदा तोंडाला रक्त लागल्यावर माणूस सुद्धा प्राण्यासारखा रक्तपिपासू बनू लागतो. एका प्रॉपर्टीचा फडशा पाडल्यावर रीता आणि तिचा पती संजय हे दोघे पीडित आई निर्मला देवी यांच्या हिसार जिल्ह्यातल्या आझादनगर भागात राहायला आले. तिथंही आईवर मेंटली प्रेशर क्रिएट केलं, तिला जीवे मारण्याची धमकी दिली. सुरुवातीला पाहुण्यासारखं राहायला आलेले हे दोघे परावलंबी जीव हळूहळू आईच्या घरात राहून तिच्यावरच अरेरावी करू लागले. तिला जेवण पाणी वेळेवर देणं बंद केलं, तिचं सातत्याने छळ चालू केला. आता जो व्हिडिओ व्हायरल झालाय त्यात रीता तिची आई निर्मला देवी यांच्या मांडीला चावा घेते, केस ओढते असं दिसतंय. हे सगळे आरोप केलेले अमरदीप सिंग यांचं म्हणणं आहे की त्यांच्या आईचं वय आता 60 वर्ष आहे, ते तिला जनावरासारखं मारतात. मी अधूनमधून माझ्या आईला भेटायला घरी गेलो तर त्यांनी माझ्यावरही खोटे नाटे आरोप केले आणि केसेस दाखल केल्या, त्यामुळे त्यांच्याकडे जाणं बंद केलं. मी शांतताप्रिय व्यक्ती आहे, मला हे असे गोंधळ आवडत नाहीत, पण आता पाणी डोक्यावरून व्हायला लागले. त्यांच्या बहिणीचा नवरा हा बेरोजगार प्रवृत्तीचा माणूस आहे. अमरदीप सिंगची बहीण आणि तिचा नवरा आईला खूप मारहाण करतात. त्याचे व्हिडिओ त्यांच्याकडे असल्याचा दावा अमरदीप सिंगने केलाय. त्यांना आता माझ्या आईचं आझादनगर मधील घर नावावर करून घ्यायचंय असा आरोपही त्यांनी केलाय. त्याबद्दल आता त्यांनी रीतसर पोलीस कंप्लेंट दिलेली असून त्या पोलीस कंप्लेंटची कॉपी तुम्ही इथं ग्राफिक्समध्ये बघू शकता. दरम्यान पैशासाठी हपापलेल्या लेकीने तिच्या आईला मारहाण केल्यानंतर त्याचा व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाला तेव्हा लोकांनी त्या नराधम लेकीला शिव्यांची लाखोली वाहिली. ती मुलगी व्हिडिओत आईच्या मांडीला चावताना मला मजा येते, मला तुझं रक्त प्यायचंय, घर माझ्या नावावर करून दे असं म्हणताना ऐकू येते. व्हिडिओमध्ये वृद्ध आई सतत रडताना आणि ओरडताना दिसते. ते बघून पैसा पोटच्या लेकरांना कसा आंधळा आणि कृतज्ञ बनवतो अशा प्रतिक्रिया लोक देत आहेत. अनेकांनी त्यावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळं आता कुणीही जास्त आपल्या मुलांसाठी पैसा राखून ठेवायच्या भानगडीत पडू नका. जोवर आयुष्य आहे तोवर मनासारखे पैसे खर्च करा, कारण कुणासाठी कितीही केलं तरी शेवटी सगळे उपरेच असतात असं म्हणत अमरदीप सिंग यांनी खंत व्यक्त केली. तरी पण एक आई आपल्या मुलांसाठी वेळ प्रसंगी मृत्यूलाही भिडण्यास मागे पुढे बघत नाही. त्या आईच्या लेकरांनी तिची अशी परवड केल्यावर आपला समाज नेमक्या कोणत्या संस्कृतीच्या फुशारक्या मारतो हे कळत नाही. सध्या अमरदीप यांनी या घटनेनंतर त्यांच्या बहिणीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. बाकी तुमचं या प्रकरणाबद्दल काय मत आहे? पैशासाठी देवस्वरूप आईला मारणाऱ्या लेकीला कोणती शिक्षा व्हायला हवी? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.